बीड लोकसभेचा निकाल लागल्यापासून महावितरण कंपनीचे कार्यालय हे भाजप नेत्यांचे अड्डा बनले आहेत. अंबाजोगाई शहरात व तालुक्यात ज्या ज्या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या तुतारीला लीड मिळाली त्या ठिकाणी शेतकऱ्यांची डीपी अडवणे, शहर व ग्रामीण भागात रात्री अपरात्री लाईट बंद करणे, तुतारीवारी कार्यकर्त्यांकडून सक्तीची वसुली करणे, कनेक्शन कट करणे हे उद्योग महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांकडून चालू आहे. महावितरण कंपनी नसून भारतीय जनता पार्टीचे कार्यालय असल्याचे पाहावयास मिळत आहे. तर भाजपचा कार्यकर्ता म्हणून महावितरण कंपनीचे पदाधिकारी व अधिकारी काम करत असल्याच्या अनेक तक्रारी आहेत. सर्वसामान्यांची हेळसांड होत आहे. त्याचा जाब विचारण्यासाठी महाविकास आघाडीतील घटक पक्षातील नेते व कार्यकर्ते माजी आमदार पृथ्वीराज साठे, बीड जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष राजसाहेब देशमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे केज विधानसभा प्रमुख व जोगाईवाडी चतुर्वाडीचे नेते मदनलाल परदेशी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष अमर देशमुख यांच्यासह असंख्य महाविकास आघाडीच्या नेते व कार्यकर्त्यांसह महावितरण कार्यालयात गेले असताना महावितरण कार्यालयात कार्यकारी अभियंता गैरहजर असल्याने रिकाम्या खुर्चीला हार घालून आंदोलन केले. यापुढे बीड बीड येथील वीज वितरण कंपनीकडून अंबाजोगाई शहर व तालुक्यातील गरीब होतकरू शेतकरी बांधवांना छळ केल्यास महावितरणच्या शेत विरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
आम्ही हार आणला होता तुमच्या खुर्चीला घालायला, पण आता हार तुमच्या हातात देऊन स्वागत करून तुम्ही आल्याबद्दल. आमचे सगळे साहेब पळून गेले गेले ना गेले.
पळून कसं चालणार आहे?
घ्या भाऊ, आता घ्या.
मला सांगितलं तर मी नक्की सांगू शकतो.
तुम्हाला उपस्थित आहेत म्हणून उपस्थित असल्यामुळं तुमचं हार्दिक अभिनंदन.
मदन भाऊ जाऊ.
आमच्या इथं फक्त लोकांची गैरसोय करू या आम्हाला सगळ्या इच्छा आहे.
ये इकडे या मदन.
आम्ही कसं आहे, डीप आता ते गेट पास आमचा चौदा तारखेला अकरा तारखेला होणार.
नाही, आता तुम्ही काय पेपर घ्या, कोरा पेपर, आमचे प्रश्न अगोदर
नाही नाही ऐका ना साहेब,
हा प्रश्न घ्या.
लिहून घ्या तुम्हाला.
आम्हाला कसं असतं इथं काय इथं आम्ही सुद्धा
हा कोरे हा
तुम्ही असं म्हणायला की हात काढून घेऊ नका ना.
संयमानं वागणारे माणसं.
त्याच्याकडे काय आहे? तुमच्याकडे अधिकार आहेत ना तालुक्याचे, जिल्ह्यात ते सहा तालुक्याचे अधिकार त्यांच्याकडे आहेत.
हो, बरोबर आहे ना.
पण तुमच्याकडे एका तालुक्याचा अधिकार तर तुमच्याकडेच आहे ना.
चालेल चालेल ना, चालेल ना, काय
मग आता डीपी जर तुम्ही
त्याला
जे बा आपल्या अधिकार क्षेत्रामध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत.
ही गेट ही गेट पास
माकेवर गेट पास दिलाय. अकरा अकरा सहाला
तुम्ही काय म्हणले त्या दिवशी साठे साहेबांच्या लाईनवर फोनवर बोललो होतो मी तुम्हाला, दोन दिवस वेळ द्या म्हणला.
अकरा सहाला डीपी दिला म्हणून दिले माकेगावला. यांनी दिला नाही साहेब.
दिला म्हणून दिला.
ही डीपी पुन्हा मग गिरवली दिला व खाली एक होती.
अकरा सहाला दिला, पण गिरवलेला माकेगावचा असताना गिरवलेला.
आता इथं काहीच नव्हती.
या.
परत भेदभाव करू नका कुणाच्या याच्यावर.
या.
गेट पास सब याचं आहे ना?
नाही, आंबेगाव राडी आणि गिरवली
बोले.
काटे नाहीत का आज इथं?
नाही नाही, कोण देते बोला ना त्यांना.
सर हाताने नंतर लिहिलेलं आहे.
गेट पास वाल्याला बोला,
हो, सरांना ती कॉपी घ्यायची आहे.
गेट पास वाल्याला बोला, बोलायचं गेट पास वाल्या.
सचिन शेखला फोन लावा.
ते खाली हे पण सर, फिल्टरवाल्यांना पण बोलू ना, कारण त्यांनी केलेलं आहे.
हो, मला एक सांगा, गेट पास नंबर एकच आहे ना, साठ पंचेचाळीस
हो.
अहो काय होईल तुमच्याकडं?
अकरा सहाला डीपी दिलाय ती साहेब.
कोणाची कोणाचं कंट्रोल नाही,
नाही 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 नाही, काहीच नाही. इथं चालू दोन चार माणसं, त्यांना ज्यांचे फोन येतील त्यांनी
साठ पंचेचाळीस.
त्यांचंच काम कर.
टाकायचं, जी द्यायचे त्यांनी सकाळी सांगायचं सहा वाजता नंदू मुंदडाला नाव घेऊन सांगतो मी.
बरोबर आहे.
हेच मतदारसंघातले डीपी द्यायचे असतील नंदू शेटला हे फोन करायचं, म्हणजे मेसेज टाकायचा पाठ पाठ, आज या गावाला आम्ही डीपी द्यायलो, त्यांचा ओके आला तर कुठे जाणार?
पैसे वसूल करायला त्यांच्याच घरी जायचं, शेतकऱ्याला कस्टमरला पैसे मागायचेच नाही पुन्हा.
दोन्ही टाइम एकच आहे ते.
म्हणजे लोकप्रतिनिधीला प्राधान्य दिलं, गोष्ट सासऱ्याला प्राधान्य, सासऱ्याची हुकुमशाही कशामुळे?
हा, पैसे त्यांच्याकडून मागायचे.
आपल्याला जनतेची पगार आहे नाही.
नाही, आमच्या गावचा पाच साहेब अकरा तारखेला होतो.
ऍक्च्युअली जे आहे ना, जे ओरिजिनल गेट पास आहे हे बघा, हे ओरिजिनल आहे आमचे जे आहे आहे ना, याच्यावर बघा, हे आमच्या माणसाचं हे ओरिजिनल आहे.
वरील आहे का साहेब? आहे का? हो.
याच्यावर हे झाली ओरिजिनल गेट पास, हे ओरिजिनलच आहे.
हो, बरोबर.
हे जे आहेत ना, हे ओसी आहे, हे
हो हो.
कार्बन कॉपी
नंतर लिहिल्या गेलेलं आहे, हे लिहिलं फिल्टर नंतर.
नाही ना, मग हे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
नाही, असं नाही साहेब,
जे कोणी असेल त्याच्यावर कारवाई करा, कारवाई कारवाई करा.
त्याच्यावर कोणी असं त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
डीपी आलाच नाही साहेब.
जे चुकीचं वागतात
मेमो मेमो द्या त्यांना, जे कोणी चुकीचं त्याला
डीपी
त्याच्यावर कारवाई करा.
मेमो द्या ना, जे चुकीचं असेल त्याला मेमो द्या.
आमच्या गावाला आलाच नाही ती तो डीपी आलाच नाही. आणि विशेष
हा पॉईंट पत्र लिहिलं तुम्हाला, आपल्या फिल्टर आपल्या
पुढे
गेट पास नंबर
विशेष आमच्या गावात
अरे साहेब
ऐका ना, दिशाभूल करायलात ना तुम्ही, शेतकऱ्यांची
आमच्या
बोलवा की कोण आहे त्याला?
सात
दिशाभूल आहे ते.
हे बघा,
पंचेचाळीस ना?
हा, साठ पंचेचाळीस.
एक सांगतो तुम्हाला,
तारीख आहे सोळा तारीख ना?
अकरा अकरा ना बाहेर तारीख
आपलं ट्रान्सफॉर्मरचं कसं आहे, ट्रान्सफॉर्मरचं थ्री फेजचे जे ट्रान्सफॉर्मर आहे आपल्याकडे इथं फेल्युअर रेट जास्त असल्यामुळं आपल्याकडे ज्येष्ठ यादी आहे, मी सब डिव्हिजनला मेंटेन केलेली आहे, कोणाचंच
मागे
दिलं नाही.
ऐकत नाही. कोणा जरी फोन केला ना, माझ्याकडे ज्येष्ठ यादी
करेक्ट.
मंजूर डीपी आहे का?
आहे.
आम्हाला तेच अपेक्षित आहे.
नाही, आता ह्या मॅडमकडे आपण काय करतो, त्या ज्येष्ठ यादीप्रमाणे कनेक्शन आपलं ट्रान्सफॉर्मर देतो, कोणाचाही फोन येऊ.
हा
फक्त त्यात काय केलं आहे मी फक्त एकच प्रायोरिटी ठेवलेली आहे. गावठाणचा असेल तर मी त्या ज्येष्ठ यादी बनवून बघत नाही. तो जरी आज जरी आला असेल आणि आठ दहा दिवसाआधीचा एजीचा असेल तर मी पहिले त्याला द्यायला लावतो.
बरोबर बरोबर. पाण्यासाठी पाण्यासाठी
नाही नाही, गावठाणचं तेवढं आपल्याकडे पेंडिंग पण नसतील ना,
नाही नाही,
ती बाई
गावठाणचं झालं पण आज
गावठाणचे फेल होतात, फेल होतात. त्यात काय होतं, दोन विषय केलेले आहे आपण.
पाण्या पाण्याचा विषय.
एक गावठाणचं असेल तर त्याला
तो नाही का मला सांगा, हा
हा,
प्रायोरिटी देतो,
नंबर सात
मान्य, बरोबर, योग्य.
त्याच्यानंतर सेकंड सेकंड प्रायोरिटी देतो आपण पाणी पुरवठा. पाणी पुरवठा जर फेल झाला तर पाण्याचे गंभीर समस्या असते, सेकंड प्रायोरिटी त्याला देतो.
ती ती कॉपी त्यांची आणि ती कॉपी आहे आम्हाला देतात, ती आमची कॉपी आम्हाला देतात. ते त्यांचे तिघ आहेत ना, आता दाखवलं नाही ना आम्हाला.
त्याच्यासाठी ज्येष्ठ यादी कोणाची बघत नाही आपण, कोणाची फक्त कृषी पंपाच्या याच्यासाठी जसे रिपोर्ट करते त्याप्रमाणे दिलेलं
आणि आणि दुसरं आणि दुसरं आम्हाला तुमच्याकडनं अपेक्षित आहे की एखाद्या एक्स गावचा ट्रान्सफॉर्मर खराब झाला तर त्याच्या आपल्याकडं
नाही ना दिलं त्यांनी आम्हाला, नाही ना दिलं. आता माहिती नाही.
आता मॅडमला माहितच, मॅडमला दिलं म्हणते
व्हॉट्सअपला आपलं तारीख सहित आपण
काय
ते मागे गावचं
टाकलं पाहिजे, या तारखेला या गावचा आपण ट्रान्सफॉर्मर जमा केला,
हो मग दिनं झालं ना ती आ ते भारती
लाईन
म्हणजे
पळून गेलं ना तिथून.
लाईनमॅनला फोन द्यायला साहेब.
पारदर्शकता राहील त्याच्यामध्ये.
आपल्या इकडे
करता येईल ना.
हा
तुम्ही मला सांग यादी लावू का
माकेगावचे जे लाईनमॅन आहेत ना,
हा, यादी लावा तुम्ही.
डेली याच्या बाहेर कुठं कुठं
नाही
हा, यादी कधीवरची यादी?
मला काही फरक पडत नाही.
एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही आल्यानंतर असं म्हणला होता, मी आलो होतो तुमच्याकडे, किंवा शेतकऱ्याचा डीपी शासनाचे पैसे येतील, आमचीच गाडी जाईल, ती गाडी उतरून घेऊन येईल आणि तीच गाडी घेऊन बसवी. आतापर्यंत एकदा तरी झालं का सांगा साहेब?
माझ्याकडे तिकडे बरेचसे ट्रान्सफॉर्मर देतात. काही काय करतात लोक, स्वतःच गाड्या घेऊन येतात.
नाही ना मग तुमच्या
ते ते स्वतःच्या गाडीचे स्वतःच्या गाडीला ऐका ना.
वेळ नसतो ना. लोकांना कसं असतं, गडबड असते.
बघा, तुम्ही जे म्हणता ना सत्य आहे. ट्रान्सफॉर्मर रिप्लेस करणं हे आमची जबाबदारी आहे. मी स्पष्ट सांगतो तुम्हाला, काही म्हणणं नाही.
नाही, नाही, नाही.
पण मला एक सांगा, लोक आता घेऊन येतात, काय करणार आहे?
कसे घेऊन
ते घेऊन येतात, पण त्याचे वाहतुकीचे पैसे आपल्याला उचलले जातात.
तुमचा माणूस लवकर काढायला तुमचा माणूस लवकर काढायला येत नाही.
त्याचे वाहतुकीचे पैसे आपण
आपल्या एजन्सी आहेत ना, हे बघा.
तुमचा माणूस लवकर काढायला येत नाही म्हणून लोक घेऊन येतात.
मग आपली एजन्सी आहे ना, तो काय करतो? एक एजन्सी आहे. आता बघा,
अहो, यांची एजन्सीचं असं आहे, कारखान्यावर दुरुस्त होतंय आणि बिल उचलतंय त्या वीस वडगावचं.
म्हणजे वाहतूक जास्त दाखवायची.
जास्त.
नाही नाही, ते कारखाना आपल्या अंडरमध्ये कारखान्यामध्ये रिपेअर होते ना, ते फिल्टर माझ्या अंडरमध्ये नाही,
दुसऱ्या एजन्सीला काम द्या ना, ती एजन्सी कसं काय दुसऱ्या एजन्सीला काम द्या.
साहेब, यावेळेस
प्रिव्हेंटिव्हचं आपल्याकडे एकही एजन्सी नाही. प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्ससाठी जर समजा ब्रेकडाऊन असेल, कुठं पोल पडलेलं असेल तर सांगा. पोलसाठी आपण चार चार तीन तीन चार चार एजन्सी आपल्याकडे. आणि या वर्षी बघा, चारशे पोल पडले माझ्या सब डिव्हिजनमध्ये, त्यातले पन्नास ते साठ पोलचं काम राहिलेलं आहे दोन तीन महिन्यामध्ये.
डोंगर टुपेमध्ये डोंगर टुपेमध्ये
आम्ही स्वतः उभा केले ना पोल.
हे जर त्याच्यासाठी एजन्सी नाही, जर तारा वागल्या असेल ना, ते आमच्या लाईन स्टाफ कडून करून घेऊ आपण ते.
लाईट लाईट नाही आमच्या गावाला.
हजार रुपये खर्च घेऊन सहा पोल आपण उभा करू.
आपले जे आपला जो खालचा स्टाफ आहे, जो लाईनमन वगैरे, त्याचा साधा फ्यूज कॉल असेल, एखादं शहरामधले लाईट गेले असेल तर ते कोणाचाच रिस्पॉन्स व्यवस्थित मिळत नाही. अनेक लोकांचे आपल्या मेंटेनन्ससाठी जे लोक आहेत त्यांचं व्यवस्थित सर्व्हिस नाही, त्याच्यामुळे अनेक लोक त्रस्त होतात. अनेक आपल्या कर्मचाऱ्याला फोन केला तर ते फोन उचलत नाही.
हे लिहून घ्या मॅडम कोणतं. आणि दुसरं कसं, ते तारा जर समजा लूज झालं असेल तर
अनेक ठिकाणचे अनेक ठिकाणच्या तारा खाली आलेल्या आहेत.
आपल्या लाईन स्टाफ नाही
अहो, साहेब, लाईट जर चला नाही
साहेबाला विचारा ना, आहे का नाही? दोन वर्ष त्यांच्या पाठीमागे लाईट नाही डोंगर डोंगर रुपयाला लाईट
चार वर्ष झालं आमच्या घरापासून कोण त्या
लाईनमॅनच नाही गावाला. आहे का तुम्ही विचारा, चला. लाईनमॅनच नाही गावाला.
गावात लाईन नाही.
हा, पहिला होता त्यांनी काढा म्हणून दुसरा तपकिरे साहेब येतात कधीतरी असं. तपकिरे साहेब
नाही, नाही, लाईनमन असेलच ना गावात.
विचारा विचारा.
असं असं लाईनमन झालं तर प्रत्येक गावाला राहतं ना. एखादा रिटायर जर झाला त्याच्या दुसरं सांगतो आपण.
नाही ना, पण आहे का तुम्ही विचारा.
आणि ह्याच्या पूर्वीचे अनुभव मॅडम वाईट आहेत. हे कार्य काम लिहून घेतले जातात पण त्याचा रिझल्ट काहीच भेटत नाही.
नाही.
तेच प्रश्न घेऊन यावं लागतं.
चार दिवसामध्ये आमचं असं आंदोलन होईल साहेब. आता याच्यानंतर तुमच्या आयुष्यभर लक्षात राहील हे आंदोलन. अंबाजोगाईला आपण गेलो, एवढे लोक चांगले होते, पण एक थोड्या चुकीमुळं एवढ्या आंदोलनाला सामोरं जावं लागलं, सामोरं जावं लागलं.
सर्व्हिस अपेक्षा आहे की तुम्ही
हॅलो. डोंगर पिंपळा आहे का हो? डोंगर पिंपळाला लाईनमन नाही का तुमचा?
हे म्हणतात लाईन नाही
नाही, कोण लाईन नाही? कोण लाईन नाही? गणेश शेप आहे म्हणून.
गणेश शेप आहे, गणेश.
बघा, बघा, लाईन मॅन असल्या असल्या तारा असतात का? हो, माझ्या बापाच्या घरचं आहे का ही लाईनमॅन? बघा ना, दत्ताबाद शेतापाशी लाईट आहे.
तसं नका, व्यवस्थित बोला. बरं, मी काय म्हणतो, आपलं परदेश साहेब तिथं लाईनमन आहे ना आपला?
का माझ्या घरचं काम सांगतो काय मी? हॅलो, माझ्या घरचं काम सांगतो काय? लाईन मेन लाईन आहे दत्ताबाद शेताच्या अलीकडे लाईट आहे. हा, हे बघा ना, खाली लाईन आलेली बघा खाली. माझ्या मग माझ्या घरचं काम सांगतो का?
तुम्ही ह्यांचे प्रश्न लिहून घ्या, त्यांना बोलवून खात्री करून त्या पद्धतीने.
बरं, आपलं परदेश साहेब, परदेश साहेब, परदेश साहेब, तुम्ही कुठे आहे? बाहेर आहे का?
साठे साहब, अपने घर के पास से एक केबल डालने का, अपने घर को पूरा तार चिटके, छोटे छोटे बच्चे अपने घर में. दस बार इनको बोले केबल आया, केबल और चलेगा.
साहेब, मी माझ्या घरचं काम सांगतो का त्यांना?
हा, हा. ते तिकडलं टाकला.
साहेब, घरचं काम सांगतो का त्यांना?
माझ्या घरच्या बसलं टाकला नाही.
कुणी लोक
लिहून घ्या, हे लिहून घ्या तुम्ही त्यांचं.
लिहून घ्या ते.
डोंगर पिंपळाचं.
तार आहेत सगळ्या अशा खाली वळल्या.
कुणाच्या शेतापाशी सांगा.
महादेव डीपी, पुन्हा अं, डागातला डीपी.
डीपी डोंगर पिंपळा.
डागातला डागातला डीपी.
डीपी. कोणता डीपी?
हा.
चिमाई डीपी घरी आता आज यायला.
नाही, थ्री फेसची तर अडचणच नसेल ना साहेब, कुठं फेरीवर जास्त नाही. थ्री फेस ट्रान्सफरला थ्री फेस काय अडचण आहे?
फेलूर रिटर्न सुरू आहे नाही. आणि हे माझं सब डिव्हिजन मोठं आहे ना.
नाही नाही, बरोबर आहे. ते पावसाचं पंधरा दिवस झाला त्याच्यामुळं.
मेन लाईन आहे साहेब, ही मेन लाईन आहे. दुर्दैव बघा ना, मेन लाईनची तार अशी.
एक नांदूर घाटचा विषय सांगतो. आता हे तुमच्या अखत्यारीतला विषय नाही. दहा ट्रान्सफॉर्मर खराब झाला आणि शंभरचा पण अं, पूर्ण खराब झाला. ते एक महिन्यापासून, दीड महिन्यापासून इथं जमा केले. हे केसच्या संदर्भातला विषय, परंतु आपल्याकडून या ठिकाणी दिलं जात असताना तो पक्षपात केला जातो, भेदभाव केला जातो.
मी नाही.
हो, ते
सेक्शन माझ्या अंडरमध्ये नाही.
आता भारती साहेबांना नेमलं की भारती साहेब पळून गेले ना, फोन सुद्धा बंद करून टाकला.
आता त्यात मी काही बोलत नाही. मी काम सोडून आलो.
बघा इकडे का.
हा, तुम्ही आम्ही सत्कार केला
आम्ही
फोन केला आणि काम सोडून आलो मी.
तुमच्या परस्पर सगळ्यांचं म्हणणं आलं की चांगला अधिकारी आहे, चांगल्या अधिकारी कौतुकच होतं.
ते प्रश्न ऐकून घेऊन जे-
आम्हाला काही इथे काय आंदोलन करून काय काय वेगळं काही करायचं का? आपल्याला जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे.
जनतेच्या प्रश्न चार करून
चांगल्या आम्ही इकडे येतो का हमेशा? आम्ही येतो का आमचा इंटरफेअर आहे इथं तेव्हा येतो का आम्ही हमेशा?
पारदर्शकपणानं झालं पाहिजे, अन्याय झाला नाही पाहिजे.
अहो, ह्यांचं असं आहे साहेब, भाऊ, तुम्हाला सांगतो, त्यांना अधिकार ठेवले नाही ते वाघमारे साहेबांना काही. कुठला पोल जर पण आता नाही बोलाय पाहिजे पण बोलतो ती विषय आम्हाला सगळे माहिती आहेत तुमचे. एजन्सी ती ठरविणार. आता जेई कसा एक्झिक्युटिव्हला फोन करतो, फोनच करीत नाही. एजन्सी कोण आहे सांग. एजन्सी म्हणते खाली एजन्सी मी सांगितल्याशिवाय खाली फायनल करायची नाही.
ही खरी गोष्ट आहे, ही मधली गोष्ट आहे भाऊ.
आता
पैसे खातो काय म्हणजे?
नुसता पैसे खातो.
भ्रष्ट आहे काय?
तार आहे का तार? तार अशा तुटून चालल्या आणि सगळ्या मोठ्या
हो, मी काही बोलत नाही.
सिनियर- सिनियर
सत्यता आहे.
त्याच्यामुळं त्याच्यावर आंदोलन करणं, त्यातला घोड्यावर गाढवावर बसविणं हे आपलं कर्तव्य आहे.
हो, तो जो आला नाही का अधिकारी तो भ्रष्ट आहे.
नाही, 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 आपलं कर्तव्य आहे आता. त्याला गाढवावर बसून आणि एक मिनिट, त्याची गाढवावर बसून धिंड काढून त्याला अंबाजोगाईच्या बाहेर पालकर पाठवणे आपलं कर्तव्य आहे आता.
कानडे साहेब चांगलं काम करते म्हणून पटपणे आले. हा.
आता हे दुसऱ्याचं राहिलं नाही. ते काय म्हणतोय मी, बच्चू बच्चू कडू सारखा माणूस थंड बसविलाय इथं तर कोण म्हणतोय म, इथले विरोधक तर सोडून द्या, ते चालू ह्यांना म्हणतोय ती कोण मुंदडा आणि कोण कराट कोण मुंडे बघून घेतो म्हणतोय.
हा. लय खतरा आहे ते हे आज जे आलं नाही का इतर भाऊ तरी हिंडाले कुठेतरी.
भाषा आहे त्याची, रिअल मध्ये भाषा आहे. विरोधकाला तर सोडून द्या.
कानडे साहेब का आले पटपणे?
चालू ह्याला बघतो म्हणतोय ती. म्हणजे हे मंत्र्याला आमदाराला बघतो म्हणतोय.
सगळे बोलते ते.
बच्चू कडूला भेटून आलो म्हणतो, ह्यांचं काय खाजगीमध्ये बोलतात.
करायची आंदोलन जाणं.
तुमचे आभार, तुम्ही आल्याबद्दल आणि व्यवस्थित प्रश्न सोडवा.
नाही, नाही, आमचे डीपी सिंगल पेजचे पाठवा.
माकेगाव ना?
हा, दोन डीपी.
मॅडम, माकेगाव एक.
हो मॅडम.
आत्ताच्या आत्ता पाठवा.
दोन डीपी सिंगल सिंगल
बाबासाहेब
दोन आहे.
साहेब, ही बघा ना वस्तू.
आणि हे म्हणा. पण ती पुन्हा सिनियर इंजिनिअरिंग काय म्हणून
हे बघा साहेब, तार लाईन मोटर चालू आहे, चालू होत आहे. लिहून नाही, दोन वर्ष झालं हो साहेब.
उद्या
दोन वर्ष झालं ना, आता आपण करू ते.
हो, माणसं मेल्यावर काय करायचं मला?